NEED persistent प्रकल्प. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेत NEED संस्थेच्या कार्यक्षेत्रातील अनेकांचे व्यवसाय मंदावले व कित्येकांना आपला रोजगार गमवावा लागला. संस्थेने ही व्यथा आपली पालक संस्था सेवा सहयोग पुणे यांच्यासमोर मांडली. सेवा सहयोगने परसिस्टंट फाउंडेशनकडे शब्द टाकला आणि ही संस्था मदतीस धावून आली. रोजगार गमावलेल्या तरुण तरुणींमध्ये कौशल्य विकास करून त्यांच्या उपजीविकेला पूरक ठरेल अशा व्यवसायाचे प्रशिक्षण देण्याची त्यांनी व्यवस्था केली. यामध्ये पंचवीस तरुणींची शिवणकाम प्रशिक्षणासाठी निवड करण्यात आली. अनुभवी प्रशिक्षकांद्वारे त्यांना प्रशिक्षण दिले गेले. व्यवसाय सुरू करण्यासाठी शिलाई मशीन व आवश्यक असे साहित्य त्यांना उपलब्ध करून दिले. याचप्रमाणे पंचवीस तरुणांची सलून व्यवसायाच्या प्रशिक्षणासाठी निवड केली. आधुनिक सलूनला आवश्यक अशा सर्व साहित्याने सुसज्ज ट्रेनिंग सेंटर उभारण्यात आले आणि कुशल प्रशिक्षकाच्या नजरेखाली त्यांचे प्रशिक्षण पूर्ण झाले. आवश्यक त्या साहित्याने परिपूर्ण अशी सलून किट या सर्वांना उपलब्ध करून दिली. परसिस्टंटच्या या प्रकल्पामुळे सेवा कैचीमधून तरुण तसेच शिवणकामातून महिला स्वयंपूर्ण होताना दिसत आहेत. या प्रकल्पातून त्यांची नागपूर येथे अभ्यास सहल झाली आणि जागतिक महिला दिन यासारखे कार्यक्रम राबवण्यात आले. त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढला. परसिस्टंट नागपूरच्या डॉक्टर अक्षिताताई व्यास यांची भेट ही प्रकल्प पुढे नेण्यासाठी महत्त्वाची ठरली. या व्यतिरिक्त संस्थेच्या तानाबाना प्रकल्पासाठी रिव्हॉल्व्हिंग फंडची व्यवस्था करण्यात आली. या प्रकल्पामध्ये एकोणतीस महिलांना रोजगार प्राप्त झाला आहे. सोबतच या रिव्हॉल्व्हिंग फंडमुळे या चार वर्षात तानाबाना स्वतःचा फंड उभा करून परसिस्टंटने दिलेला फंड त्यांना सन्मानाने परत करून शाश्वततेकडे वाटचाल करेल. आता पुण्यातील कॉर्पोरेट कंपन्या त्यांच्या सहकार्यांना दोहड हे गिफ्ट म्हणून देऊ लागले आहेत. पुण्यातील सधन व्यक्ती तानाबानाचे डिस्ट्रीब्युटर बनत आहेत. पुढील चार वर्षात तानाबाना दोन कोटी रुपयांची उलाढाल या रिव्हॉल्व्हिंग फंडमुळे करू शकेल असे धाडस निर्माण झाले आहे. अशा प्रकारे जवळपास ऐंशी कुटुंबांना परसिस्टंट फाउंडेशनची मोलाची मदत मिळाली व त्यांचे आयुष्य विस्कळीत होण्यापासून बचावले.